सर्वांना माझा क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, लाल सलाम. मी सर्वप्रथम महाराष्ट्रातील त्या सैनिकांचे मी या ठिकाणी अभिनंदन करतो, मी त्यांचे आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो जे बावीस फेब्रुवारी रोजी मुंबईच्या आझाद मैदानावर आले आणि जवाब दो आंदोलन करून आपण त्या ठिकाणी अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण आणि आर्टीचा एल्गार पुकारलेला होता. आपण जवाब दो आंदोलनामध्ये जसं सहभागी झालात तसंच पडत्या पावसामध्ये आपण सर्व दौंडी यात्रेच्या माध्यमातून गळ्यामध्ये हलक्या अडकवून आपण पुणे ते मुंबई असा प्रवास करून पडत्या पावसामध्ये, मुसळधार पावसामध्ये आपण जो काही चाललो, जे लढलो, त्याचबरोबर नागपूरच्या हिवाळी अधिवेशनावर आपण हजारोच्या संख्येने गेलो, त्याचबरोबर मुंबईच्या आझाद मैदानावर गाजर ठिय्या आंदोलनाच्या माध्यमातून आपण हा लढा सातत्यानं तेवत ठेवलेला आहे. या सर्व लढ्यामध्ये सहभागी झालेले आमचे लहुसैनिक असतील, लहुकन्या असतील आणि या तमाम अनुसूचित जातीमधील सर्व समाज समूह जे जे या अबकड वर्गीकरण आणि आर्टीच्या बाजूनं लढलेले आहेत त्या सर्व सैनिकांचे मी या ठिकाणी धन्यवाद म्हणतो की आपण सर्वांनी सातत्यपूर्ण हा लढा लढल्यामुळे काल सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था अर्थात आर्टीची स्थापना केलेली आहे. आर्टीचा शासन निर्णय पारित केलेला आहे आणि म्हणून या लढ्यात लढलेल्या सर्व सैनिकांना आपण सर्वांनी धन्यवाद दिले पाहिजे. आणि त्याचबरोबर आपण सर्वांनी हे सुद्धा एकमेकांना समजून सांगणं गरजेचं आहे की या लढ्यामध्ये समोर कोण होतं आणि पाठीमागं कोण होतं हा विचार बाजूला ठेवून आपण लढलोत आणि आपण जिंकलोत हा आनंदोत्सव आपण सगळ्यांनी साजरा केला पाहिजे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना आग्रहाची विनंती करत आहे की एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मुंबई मंत्रालयाच्या समोर जे काय वाय बी चव्हाण सेंटर आहे त्या सेंटरवर आपण सगळ्यांनी हजारोच्या संख्येने उपस्थित राहायचं आहे आणि त्या ठिकाणी जे काय आर्टीच्या कार्यालयाचं जे उद्घाटन होणार आहे त्या उद्घाटन सोहळ्याला सुद्धा आपण हजारोच्या संख्येनं उपस्थित राहायचं आणि आपल्या एकीचं, आपल्या ताकदीचं दर्शन या ठिकाणी राज्य शासनाला द्यायचं आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी एक तारखेला मुंबईकडे यावं.
त्याचबरोबर या लढ्यामध्ये जे लहू सैनिक लढलेले आहेत, त्याचप्रमाणे आपल्या सगळ्यांची ही जबाबदारी आहे की आपण तर शासनाकडे मागायला गेलेलो होतो, परंतु ज्यांच्यामुळं हे घडलेलं आहे, ज्यांच्यामुळे झालेलं आहे, ते या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब, महाराष्ट्र राज्याचे उत्पादन शुल्क मंत्री आणि ज्यांनी हा सगळा जो काही आर्टीचा असेल किंवा अबकडचा असेल, ही सगळी प्रोसेस निर्माण करण्यामध्ये सरकार आणि समाज यातील दुवा म्हणून ज्यांनी काम केलेलं आहे ते नामदार शंभूराजे देसाई साहेब आणि या राज्याचे सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचे प्रधान सचिव सन्मान्य सुमंत भांगे साहेब, राज्याचे समाजकल्याण आयुक्त ओमप्रकाश बकुरिया साहेब, बार्टीचे महासंचालक सुनील वारे साहेब आणि सर्व अधिकारी मंडळी आणि सरकार यांचे आम्ही या ठिकाणी खूप खूप धन्यवाद मानत आहोत की आपण सर्वांनी आर्टीचा विषय मार्गी लावण्यासाठी आपण मनावर घेतलं होतं. आणि मुख्यमंत्र्यांनी जसं पहिल्या बैठकीमध्ये सांगितलेलं होतं की या समाजाला द्यायचं आहे म्हणजे द्यायचं आहे, हा राज्य सरकारचा निर्णय आहे, राज्य सरकार यावर ठाम आहे आणि निश्चितपणे नामदार एकनाथ शिंदे यांनी शब्द दिला आणि तो शब्द पाळला, त्याबद्दल आम्ही या प्रसंगी त्यांचे आभार मानत आहोत. त्याचबरोबर हा लढा आपण ज्या पद्धतीने रस्त्यावर लढत होतो त्याचप्रमाणे विधिमंडळामध्ये ज्यांनी हा लढा लढले आहे ते आमदार सुनील कांबळे साहेब, आमदार राम सातपुते साहेब, आमदार नरेंद्र भोंडेकर साहेब, आमदार वर्षा गायकवाड साहेब, आमदार अमित देशमुख साहेब, आमदार संजय कुंटे साहेब, आमदार नामदेव ससाने साहेब, आमदार बाळासाहेब थोरात साहेब, आमदार राजेश पवार साहेब या सर्व आमदार महोदयाने विधिमंडळामध्ये हा प्रश्न लावून धरला होता. आणि विधान परिषदेमध्ये आमदार राजेश राठोड, आमदार भाई जगताप, आमदार बाबाजानी दुरानी साहेब आणि नागपूरच्या अधिवेशनामध्ये काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले साहेब ह्या सर्व आमदार महोदयांनी हाऊसमध्ये, विधिमंडळामध्ये आणि विधान परिषदेमध्ये यावर चर्चा घडवून आणलेली आहे. हा विषय विधिमंडळामध्ये लावून धरलेला होता आणि त्यामुळंच खऱ्या अर्थानं हा प्रश्न मार्गी लागलेला आहे. आणि म्हणून आपण आपसात वाद घालत बसण्यापेक्षा की तुझ्यामुळं झालंय का माझ्यामुळं झालंय यापेक्षा ही जी आमदार मंडळी हा प्रश्न घेऊन हाऊसमध्ये उतरली आणि हाऊसमध्ये जाऊन त्यांनी जे काही सरकारला सवाल केला आणि सरकारकडून जबाब मागितला. त्यामुळंच हे आर्टीचा विषय मार्गी लागलेला आहे. आणि म्हणून आता उद्याच्या अबकडचा विषय जर मार्गी लावायचा असेल तर तुम्हाला सगळ्यांना उद्या एक तारखेला मुंबईला यायचं आहे आणि त्या ठिकाणी आर्टीच्या या स्थापनेचा आपल्याला आनंदोत्सव साजरा करायचा आहे, सरकारचे धन्यवाद मानायचे आहेत. म्हणून मी पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि मुंबईला येण्याचं आपण सर्वांनी आव्हान करावं आणि आपसातील हेवे दावे बाजूला ठेवून जोपर्यंत अबकड हा विषय मार्गी लागत नाही तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही असा आपण संकल्प करूया. आणि जय लहुजी बोलो, मुंबई चलो चा नारा देऊ. धन्यवाद.